शिवाजी राजांचा प्रवास रायपूरच्या दिशेनं सुरू झाला होता. दोन घटकात बिलासपूरची हद्द आली. पण गावाकडे जाण्याचा मार्ग सोडत शिवाजी महाराजांच्या ताफ्याने दुसरा मार्ग पकडला. सगळेजण गावावरून तेंदुभाताच्या जंगलाकडे निघाले. त्या जंगलाच्या आजूबाजूला बघितलं तर संपूर्ण मुघलांची चौकी पसरलेली. चौकीजवळ जात सर्वजण घोड्यांवरून खाली उतरले. राजे आणि बाकी साधू घोड्यांसोबत चालत चौकीजवळ आले. मुघली पहारेकऱ्यांनी सर्वांना अडवले. कौन हो तुम, कहाँ जा रहे हो? एका पहारेकरानं असं विचारताच निराजी म्हणाले, आम्ही साधू आहोत, महादेवाच्या दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरला निघालो आहोत. निराजी असं म्हणत स्मित करू लागले. पहारेकरी सर्वांना वरून खालून पाहू लागले. तोच तंबूमधून एक उंचपुरा धिप्पाड मुघली सरदार शकस्त खान बाहेर आला. काळीभोर दाढी, मोठा जबडा, लाल डोळे. समोर येत शकस्त खानानं सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, तुम में से शिवाजी कौन है? शकस्त खान असं म्हणताच सगळे हादरले. कोतोबाच्या तर कपाळावर घामच तरळला. नकळत त्याचा हात झोळीतल्या कट्यारीपर्यंत पोहोचला. तशी समयसूचकता दाखवत मानकोजींनी हात जोडले आणि म्हणाले, आम्ही साधू लोक आहोत हुजूर, आमच्यात कशाला कोणी शिवाजी असेल? होकारार्थी मान हलवत शकस्त खान दमदार पावलं टाकत सर्व साधूंच्या जवळ आला आणि प्रत्येकाला व्यवस्थित न्याहाळू लागला. राजांनी अवतीभोवती पाहिलं. किमान 30 तंबू होते, शंभरावर सैनिक होते. या सर्वांशी दोन हात करण्यात अर्थ नव्हता. शक्कल लढवूनच तिथून निघणे योग्य होते असा विचार करत त्यांनी सर्व मावळ्यांना तसा इशाराही केला. शिवाजी महाराजांचा इशारा सर्वांनी समजला आणि सगळ्यांनीच मवाळ भूमिका घेतली. शकस्त खान चालत चालत महाराजांच्या जवळ आला. त्यानं महाराजांच्या खांद्यावरची झोळी काढली आणि ती खाली आपटली. खडखड आवाज करत कमंडलू, रुद्राक्षाच्या माळा, खाण्याच्या जिन्नस, कपडालत्ता आणि सत्तूर कट्यारही खाली पडले. शकस्त खान खाली बसला. त्यानं ती दोन्ही हत्यारे हाती घेतली आणि महाराजांकडे पाहत म्हणाला, तुम लोग संन्याशी हो, फिर ये हत्यार किस लिए? शिवाजी महाराजांनी हलकसं स्मित केलं आणि म्हणाले, हुजूर, बहुत जंगल प्रवास करावा लागतो. वाटेत जंगली श्वापदं आमची वाट अडवतात. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तथा आत्मसंरक्षणासाठी म्हणून हे हत्यारं सोबत बाळगावी लागतात. शकस्त खानाने सगळ्यांकडे पाहिलं. सगळ्यांच्याच डोळ्यात स्थिर भाव होते. या सगळ्यांना बंदी बनवा आणि मी आदेश देत नाही तोपर्यंत इथंच डांबून ठेवा. शकस्त खान असं म्हणताच सर्वच साधू गडबडले. पण शिवाजी महाराजांनी पुन्हा इशारा करत सर्वांना शांत राहण्याचा आदेश दिला. 10-12 सैनिक लगबगीनं जवळ आले. भाल्याचं टोक सर्व साधूंच्या पाठीला लावत झोळ्या काढून ठेवत सर्वांना पुढं चालण्यास सांगितलं. सर्वांनी खांद्यावरच्या झोळ्या काढून ठेवल्या आणि चालू लागले. सगळ्या तंबूच्या मधोमध एक लाकडी पिंजरा बांधण्यात आला. त्या पिंजऱ्यात आधीच 4 लोक कोंडलेले होते. त्याच पिंजऱ्यात सर्व साधूंना नेण्यात आलं. पिंजऱ्याला भलं मोठं टाळं ठोकण्यात आलं. भोवती 15-20 सैनिक पहाऱ्याला उभे होते. आता काय करायचं राजे, आपण तर अडकून पडलो. दत्ताजी असं म्हणताच समोरच्या तंबूकडे पाहत शिवाजी महाराज म्हणाले, आपण काहीच करायचं नाही दत्ताजी, जे करायचं ते हा सरदारच करेल.
राजांच्या बोलण्याचा अर्थ कुणालाच समजला नाही. सगळेजण शांतपणे बसून राहिले. दोन घटका उलटल्या. शकस्तखान तंबूसमोर भोजन करत बसलेला. इतक्यात लांबून एक घोडा वेगानं दौडत आला आणि ठराविक अंतर राखून थांबला. त्यावर घोंगडी पांघरून कोणीतरी बसलेलं होतं. चौकीवरच्या पहारेकऱ्यांशी तो घोडेवाला काहीतरी बोलू लागला. एक पहारेकरी लगबगीनं शकस्तखानासमोर आला. त्यानं सरदाराच्या कानात काहीतरी सांगितलं. शकस्तखानाने होकार दिला. चौकीवरच्या पहारेकऱ्यानं त्या घोंगडीवाल्याला आत पाठवलं. घोंगडीवाला मोठ्या नम्रतेनं शकस्तखानासमोर आला आणि हळू आवाजात काहीतरी बोलू लागला. पिंजऱ्यातले सगळेच त्याच्याकडे पाहत होते. गंभीर चेहऱ्यानं शकस्तखान सारं काही ऐकत होता. बोलणं झालं. घोंगडीवाल्यानं शकस्तखानाला नमस्कार केला आणि दोन पावलं चालत तो पिंजऱ्यासमोर आला. राजांच्या डोळ्यात स्मित होतं. घोंगडीवाल्याच्या डोळ्यात आदर होता. त्याच आदराने त्याचे डोळे लवले आणि क्षणात माघारी वळत तो पुन्हा घोड्याच्या दिशेनं निघून गेला आणि घोड्यावर बसून अंधारात दिसेनासा झाला. शकस्तखानाचं जेवण झालं. भला मोठा ढेकर देऊन तो पोटावर हात फिरवत असतानाच शिवाजी महाराजांनी मानकोजींकडे पाहिलं आणि म्हणाले, मानकोजी, आता या सरदाराला त्रास देण्यास काही हरकत नाही. मानकोजींनी होकार दिला आणि मोठ्या आवाजाने म्हणाले, सरदार, भूक लागली होती, काही खायला मिळलं असतं तर बरं झालं असतं. सरदारनी दुर्लक्ष करत तोंड वाकड केलं. तसे दत्ताजी म्हणाले, सरदार, थंडी वाजतीये, शेकोटी नाही तर घोंगडीची सोय झाली असती तर बरं झालं असतं. निराजी म्हणाले, आम्हाला मुक्त केलं असतं तर पुढच्या मंदिरात मुक्कामी गेलो असतो सरदार आम्ही. मानकोजी म्हणाले, जेवण नाही, निदान कोमट पाणी मिळालं असतं तर बरं झालं असतं. थंडीनं घसा खवखवतोय सरदार. कोतोबा म्हणाले, मला तर झोप पण येईना सरदार इथं, निदान आम्हाला तंबूत तरी बंदी करून ठेवा. तसं वैतागून सरदार पिंजरासमोर आला आणि पहारे करायला म्हणाला, छोडो छोड दो इन सबको. पहारेकऱ्यानं कुलूप उघडलं. सगळे साधू बाहेर आले. तसे शिवाजी महाराज म्हणाले, या चौघांना पण सोडा सरदार, थंडीत गारठून मरतील बिचारे. आम्ही त्यांना आमच्यासोबत नेलं असतं, त्यांचीही वारी होईल. यांना एक संधी द्यायला काय हरकत आहे? तुम्ही तरी किती दिवस त्यांना बंदी बनवून ठेवणार? कधी ना कधी हेही पळून जातीलच की. तसा सरदार हसत म्हणाला, कुठंही पळून गेले तरी सापडतीलच. वो शिवा खुद को बडा चालाक समजता था, तोही शेवटी सापडलाच की. तुम्हाला काय वाटतं, आम्ही तुम्हाला असंच मुक्त केलं आहे का? बादशाह औरंगजेबाचा आदेश होता, प्रत्येक साधू गोसावी फकीराला ताब्यात घ्यावं, म्हणून तुम्हाला ताब्यात घेतलं होतं. पर वो शिवा मिल गया, इसलिए तुम्हें छोड रहे हैं. तसे मानकोजी म्हणाले, अरे वा, ही तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे सरदार. पण कुठं सापडले शिवाजीराजे? तसा सरदार मोठमोठ्यानं हसत म्हणाला, वो शिवा आग्रा से निकलकर पश्चिम की ओर भाग गया था. समुद्रापर्यंत पोहोचून गलबताने स्वराज्यात जाणार होता, पण समुद्रावर पोहोचल्यावर त्याला समजलं की तो ज्या ठिकाणी पोहोचला तिथपर्यंत गलबत येतच नाही, म्हणून मग हतबल होऊन बसला होता. वहीं से उसे कब्जे में ले लिया गया. शिवाजी राजाने स्मित केलं आणि म्हणाले, तुमच्यासाठी ही खूपच आनंदाची बातमी आहे सरदार. या आनंदातच या चौघांना मुक्त करावं आणि पुण्यपदरी पाडून घ्यावं अशी आमची विनंती आहे. सरदारने क्षणभर शिवाजी महाराजांच्या डोळ्यात पाहिलं आणि पहारेकऱ्याला आदेश दिला, ठीक आहे, छोड दो उन चारों को. तसाही शिवाजी सापडल्यामुळं आपला जाच कमीच झालेला आहे, असं म्हणत सरदार निघून गेला. पिंजऱ्यातून चौघही मुक्त झाले. त्यांनी शिवाजी महाराजांसमोर हात जोडले आणि अंधारात निघून गेले. एका पहारेकऱ्याने सर्व साधूंना त्यांच्या झोळ्या आणून दिल्या. सर्वजण घोड्यांच्या दिशेनं निघाले. तसे निराजी म्हणाले, राजे, पश्चिम समुद्रकिनारी आपलाच कोणीतरी बहिरूपी मुघलांच्या ताब्यात सापडला असावा असं वाटतं. आपल्याला त्यालाही मुक्त करण्याची तजवीज करावी लागेल. तसे महाराज म्हणाले, जो बंदित झाला नाही त्याला मुक्त करण्याची कसली तजवीज करायची निराजी? निराजींच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तसे शिवाजी महाराज अवतीभोवती पाहत म्हणाले, शिवाजीला पश्चिम किनारपट्टीवरून ताब्यात घेतल्याची माहिती या सरदाराला ज्याने दिली ते बहिर्जी नाईकांचे हेर होते निराजी, आपलेच गुप्तहेर. शिवाजी राजाला पकडल्याची वार्ता दिली की हा सरदार आपल्याला मुक्त करेल अशा इराद्यानेच त्यांनी तशी बातमी सरदाराला दिली. शिवाजीराजे असं म्हणताच निराजींच्या भुवया उंचावल्या, पण चेहऱ्यावर आश्चर्याचे जादा भाव न दाखवता शांतपणे चालत घोड्यांजवळ पोहोचले. सर्वांनी आपापल्या घोड्यांवर मान टाकली आणि रात्रीच्या कुट्ट अंधारात रायपूरची वाट धरली.